सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीनं बॅनर्स लावण्यास पोलीस आयुक्तांनी निर्बंध घातले आहेत.
सोलापूर शहराच्या कार्यक्षेत्रात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी किंवा त्यांच्या हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी लावण्यामुळं रहदारीला अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळं निवडणुकीचं साहित्य कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यावर रहदारीला अडथळा होईल किंवा अपघात होईल अशा पद्धतीनं लावण्यास निर्बंध घालण्यात येत आहेत. हे आदेश सोळा मार्चपासून सहा जूनपर्यंत शहर हद्दीत अंमलात राहतील, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.